नमस्कार मैत्रिणींनो, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दहीवडे. दहीवडे बनवण्यासाठी आपण उडदाची डाळ 4 तास आपल्याला भिजत घालायची आहे. तर आपल्याला हव्या त्या प्रमाणात ती भिजत ठेवा. आता आपल्याला पहिलं गोड पाणी बनवून घ्यायचे, तर त्यासाठी मी या चिंचा घेतल्यात. तर माझ्याकडे अशा गावच्या चिंचा होत्या, त्या मी साफ करून त्याचे टरफलं काढून घेतले आणि त्याच्या चिंचांच्या त्या शिराही काढून घेतल्या. आता ह्या आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायच्या आहे. तर पाण्यामध्ये आपण ह्या अर्धा तास भिजत ठेवूया. आता अर्धा तास चिंच भिजून झालेली आहे. त्यानंतर ती अशी हाताने छान कुस्करून घ्या आणि त्याचा जो मदगू आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हाताने असं व्यवस्थित प्रेस करून आपल्याला त्याचा मदगू काढून घ्यायचा आहे आणि छान त्यानंतर आपल्याला हे असं पिळून त्याचं पाणी काढून घ्यायचं आणि तो उरलेला जो चोथा आहे तो बाजूला काढून टाकायचा आहे. असं घट्ट पिळून घ्या. मी यातले चिंचुके वगैरे काही काढले नव्हते, कारण मला फक्त त्याचं आपल्याला मदगू पाहिजे होता, त्यामुळे मी ह्या चिंचा साफ करून डायरेक्ट भिजत ठेवल्या होत्या. आता माझ्या सर्व साफ करून झाल्यात. आता आपण गाळणीने त्या पाणी व्यवस्थित गाळून घेऊया. ही गाळण छोटी पडते, यामधून व्यवस्थित गाळता येत नाही मला, तर मी पहिली गाळण चेंज करून घेते, कारण जो मेन मदगू आहे तो तसाच राहतोय. तर आता मी मोठी पुरणाची चाळण घेतली आणि त्यामध्ये मी हे सर्व पाणी ओतून घेतले. तर यामधून आपलं पाणी पटकन गळालेलं आहे आणि सर्व मदगूही मला जो पाहिजे तो भेटलेला आहे. आणि छान आपलं चिंचेचं पाणी आता खाली रेडी झालेलं आहे. आता आपण या पाण्याला फोडणी करून घेणार आहे. एकीकडे मी गूळ असा किसून घेतलेला आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे लाल तिखट, काळं मीठ, मोहरी, जिरी आणि थोडंसं सफेद मीठ आणि फोडणीसाठी हिंग, गूळ आणि चिंचेचं आपलं पाणी. तर फोडणीसाठी तेल गरम झाले. थोडीशी मोहरी आपण पहिली तडतडून घेऊया. त्यानंतर थोडंसं जिरं घातलं, लाल तिखट, आणि हिंग. आता मसाला जळू नये म्हणून पटकन पहिलं पाणी ओतून घ्या. थोडंसं पाणी आधी ओतलं मी, त्यानंतर आता आपण पूर्ण पाणी ओतून घेऊया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि आपल्याला हवा तेवढा याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर समजा 100 ग्रॅम अंदाजे आपण चिंच घेतली तर 100 ग्रॅम आपल्याला यासाठी गूळ लागणार आहे. किंवा तुम्ही असं वाटीनी मेजरमेंट करू शकता की तुमचं पाणी किती निघालं आहे त्या अंदाजावरही तुम्ही गूळ घालू शकता. आता याला छान उकळी घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं उकळून याला घट्टपणा आपल्याला आणायचा आहे आणि छान उकळी झाली की हे आपलं गोड चिंचेचं पाणी रेडी झालेलं आहे आता. तर आता आपण उडदाची डाळ वाटून घेऊया. छान बारीक मिक्सरच्या भांड्यात ती वाटूया आपण, म्हणजे लवकर बारीक होईल. शक्यतो पाणी न घालता वापरा, पण अगदीच वाटण होतच नसेल तर 1-2 चमचे थोडंसं पाणी घालून जेवढी बारीक वाटता येईल तेवढी बारीक ती वाटून घ्या. अशा पद्धतीने उडदाची डाळ आपल्याला पाणी न घालता वाटून काढायची आहे, पण अगदी नाहीच वाटलं गेलं तर थोड्याशा प्रमाणात पाणी घालून ती वाटून काढा. त्यानंतर जर थोडासा ओलावा आलाच तर त्यामध्ये काय मिक्स करायचे ते मी तुम्हाला सांगतेच पुढे. तर अशा पद्धतीने सगळी आपल्याला उडदाची डाळ बारीक करून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये ती काढून घ्यायची आहे. तर आता यानंतर आपण करणार आहोत पुदिन्याची चटणी. तर त्यासाठी मी असा कुंडीतील फ्रेश पुदिना घेतलेला आहे. तर आपण आता करूया पुदिन्याची चटणी. यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची. तर 3 ते 4 हिरवी मिरची घेतली मी आणि फ्रेश कोथिंबीर. तर कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवलेली होती, ती छान जरा वेळ आता मी पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे तिचा थंडावाही जातो आणि छान अशी ती फ्रेश पाण्यामध्ये फुलली जाते. तर आता पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि यामध्ये घालायचं आहे काळं मीठ. तर ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची आहे याची आपल्याला. आधी आपण गोड दही बनवून घेऊया, त्यानंतर पुदिन्याची चटणी वाटूया, म्हणजे ती काळी पडणार नाही. तर मी दही घेतले ओतून पहिलं बाउलमध्ये आणि यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे साखर घालून घ्यायची आणि हे चांगले फेटून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे ते स्मूथ होईल, असे छान मऊ झाले पाहिजे ते.
तर आता दही मी चांगले फेटून घेतले आणि गोड दही तयार झाले माझे आणि गोड चिंचेची चटणीही तयार झाली. आणि आता आपण लास्ट पुदिन्याची चटणी करायला घ्यायची, कारण पुदिनाची चटणी काळी पडू शकते म्हणून ती नेहमी लास्ट बनवा. गोड दही तयार झाले. आता आपण ते बाजूला झाकून ठेवूया. चिंचेचं पाणीही थंड झाले, तेही आपण बाजूला ठेवले. आणि आता आपण हे उडदाचं वडे तयार करूया.
जर वाटताना तुमचं उडीद डाळचं हे पीठ पातळ जर झालं तर मग तुम्ही यामध्ये तांदळाचं जे पीठ आहे ते 1 ते 2 चमचा वापरू शकता. तर त्यानंतर हे पीठ आपल्याला असं हाताने छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते हलकं होतं. असं छान व्यवस्थित त्याला फेटायचं आहे. असं फेटलं की छान असा सफेद रंग येतो त्याला. आणि पाहू शकता असं हलकं झालेलं आहे ते. आणि हे व्यवस्थित झालंय की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही असं पाण्यामध्ये थोडंसं टाकून बघू शकता. तर गोळा आपला तरंगलेला आहे, म्हणजे हे पीठ आपलं परफेक्ट झालंय, हे पाहू शकता तुम्ही. तर आता आपलं हे अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर आता हे वडे आपण छान तळून घेणार आहोत. आता आपण तेल तापून घेऊया. तर आपली छान चिंचेची चटणी तयार झालेली आहे, गोड दही तयार झालेलं आहे. आता आपल्याला करायचे आहे हिरवी पुदिना आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून ती चटणी. तर तेल तापेपर्यंत आपण ती चटणी वाटून घेऊया.
मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती कोथिंबीर, त्यामुळे अशी पाण्यात घालून ती नॉर्मल करून घेतली. आता तुम्ही थोडंसं ती अशी छान धुवून व्यवस्थित फुलली जाते. तर असं थोडंसं तुकडे करून असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आता ती आपल्याला. तोपर्यंत थोडंसं तेलही आपलं छान गरम होईल. पुदिन्याची चटणी नेहमी लास्ट करा, म्हणजे ती काळी पडणार नाही. आणि यासाठी तुम्ही काळी पडू नये म्हणून थंड पाणी वापरा, म्हणजे तिचा छान असा हिरवागार रंग राहील. हे थंड पाणी आहे, मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर असं छान घालून यामध्ये काळं मीठ घालायचं आहे आपल्याला. मी यामध्ये काळं मीठ असं छान खड्याचं मीठ आहे वाटून चाळून ठेवलेलं आहे, तर आपण ते घालणार आहोत, म्हणजे चटणी छान होईल. आणि फार जास्त मीठ घालू नका, कारण पुदिन्याची चव थोडीशी असं आंबटपणा येतो, त्यांनी थोडासा खारटपणा येतो, म्हणून मीठ बेतानेच टाका. तर आता मी हे बारीक करून घेते. आता आपली पुदिन्याची चटणी पण वाटून झालेली आहे. तर थोडंसं गाळून घेऊया आपण हेही.
हिरवीगार. तर आपण ती एका भांड्यात काढून घेऊया व्यवस्थित. तर छान पुदिन्याचं वाटलेलं पाणी. आता यामध्ये सर्व आपण मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर अशी घरी करायची नसेल तर तुम्हाला बाहेर असं रेडीमेड पुदिन्याचं पाकिटही मिळतं, तर तुम्ही हेही वापरलं तरी चालेल. तर एका बाजूला आपल्याला पाणी तयार करून घ्यायचंय. आता आपण दहीवडे आपण वडे काढून घेणार आहोत. मी हे पाणी कोमट करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काळं मीठ, पावडर यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे बघा, हिंदानी आपले वडे आपल्याला बांधणार नाही. तर अशा पद्धतीने हे पाणी तयार करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. पाणी हे कोमट घ्यायचंय. आता आपण हाताने हे छोटे छोटे वडे तळून घेऊया. असे छोटेसे असं छान गोल शेप करायचा आणि असे तळायला घालायचे आहेत वडे आपल्याला. तर एका साईडने थोडंसं आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पीठ असं चिकटणार नाही हाताला. तेल चांगलं तापलेलं आहे. आता प्रत्येक वेळेस असं हे करायचं आणि असा वडा छोटे छोटे करायचे, म्हणजे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित ते तळून निघतील. तर मी सगळे वडे घालून घेते. असे छान फुगलेत वडे, छोटे छोटेच घालायचे आपल्या कढईच्या मेजरमेंटनी. थोडेसे आपल्याला त्याला छान असे होऊ द्यायचे. टम्म फुगलेत. आता याला हळूहळू असे पलटे करून घेऊया आपण. आता छान खालून ते चिकट असतात ते, एकमेकाला चिकटणार नाही याची काळजी घ्या तळताना. आणि झाला थोडासा आकार गोल नाही आला तरी काही फरक पडत नाही, टेस्ट बदली होणार नाही आहे, टेस्ट तीच राहणार आहे आपली. तर अशा पद्धतीने सगळे वडे असे छान मोकळे करून घ्या आणि मस्त थोडेसे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला ते. थोड्या वेळानंतर छान वडे असे फुगून वरती येतात आणि मग आपल्याला ते थोडेसे लालसर होईपर्यंत थोडंसं मध्यम गॅस करून तळून घ्यायचे, म्हणजे आतमधूनही आपले वडे चांगले तळले गेले पाहिजे. लाल रंगावर पाहू शकता. आणि आता आपलं जे आपण हिंगाचं पाणी केलेलं होतं मीठ आणि हिंग घालून, त्यामध्ये हे वडे आपल्याला भिजत ठेवायचे छान. आता आपण बाकीचे वडेही मी घालून घेते याच्यामध्ये. वड्यांचा आकार छोटा छोटा ठेवा म्हणजे ते आतून व्यवस्थित तळले जातात. तर आता आपला दुसरा एक घाणा छान असा तळून झालेला आहे, मस्त लालसर. आणि मला जेवढे हवे तेवढे मी वडे तळून घेतलेत. आता आपण हे तेल एका भांड्यामध्ये काढून यामध्ये एक छान असं तुपाची एक फोडणी तयार करणार आहोत. ती आपल्याला वरून घालायची आहे. याने दही वड्यांची टेस्ट अजून वाढते. तर पाहूया आपण ती फोडणी कशी करणार आहे ते. तर आता पहिल्यांदा मी हे वडे काढून घेते आणि मग आपण त्याचा तडका करून घेऊया. तेल काढून घेऊया आणि ह्याच गरम कढईमध्ये मी तूप घालून छान तडका आपण तयार करणार आहोत. आता आपलं सगळी तयारी झालेली आहे. गोड दही तयार झाले, चिंचेची चटणी झाली, पुदिन्याची पण हिरवी तिखट चटणी झालेली आहे आणि आपण एक तडकाही छान बनवणार आहोत. म्हणजे सोयीप्रमाणे कोणाला कमी तिखट किंवा तिखट लागत असेल त्याप्रमाणे आपण हे दहीवडे एन्जॉय करू शकतो. तर आता मी गॅस बंद करते आणि हे वडे आपण आता काढून घेऊया. या पाण्यात टाकल्यामुळं त्याचं तेलही निघून जातं आणि वडे बाधत नाही. उडदाच्या डाळीचे वडे आहे, पचनाला थोडेसे जड असतात म्हणून आपण हिंगाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला त्रासही होणार नाही. आता मी हे तेल सर्व वतून घेते.
मी दुसरीकडं तडका तयार करून घेते. यावर आपल्याला तूप, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर आपण जे भिजवलेले वडे होते ते आपल्याला हाताने असे प्रेस करून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते एका बाऊलमध्ये काढून घ्यायचे. तर आपण आता डिश तयार करूया. तर प्रथम आपण त्याच्यावर छान दही घालून घेऊया. नंतर जे आपण गोड चिंचेचं पाणी केले ते घालूया. नंतर पुदिनाची चटणी ती घालून घ्यायची आहे. तर आपल्या तिखटवर अवलंबून आहे. यावर तुम्ही चाट मसालाही घालू शकता. आणि त्यानंतर मी जे तडका केलेला आहे तोही मी वरून असा घालून घेतलेला आहे. तर आता छान आपण प्लेटमध्ये खायला आपले वडे रेडी आहेत. तर मी काढून घेतलेत आणि मस्त आपली ही डिश आता तयार आहे.
बदले हुए नाम की वजह से शादी कैंसिल हो गई।
तर टेस्ट करूया. तर वडे मी आता टेस्ट करून सांगते तुम्हाला कसे झालेत ते. आणि छान असे मऊसूद भिजलेत वडे, मस्त तोंडाला पाणी सुटतंय. खूपच छान असे स्ट्रक्चर झाले. खरंच खूप अप्रतिम झालेत. तुम्हीही ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.